हॅलो नमस्ते, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. जराही कारलं कडू न लागणारी कारल्याच्या भाजीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे चार पाच मी कारली घेतलेली आहेत आणि त्याचे देठ काढून घ्यायचेत आणि एकदम बारीक पातळ असे काप करून घ्यायचेत. आणि मी गॅरंटीने सांगते, अशा पद्धतीने जर कारलं तुम्ही बनवलं ना तर अजिबात म्हणजे अजिबातच कडू लागत नाही. कडवटपणा जाण्यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कालच मी कारल्याची भजी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आणि खरंच त्याला खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही जर रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा, भजीसुद्धा खूप टेस्टी लागतात. कारल्याचे काप करताना एखादं कारलं जर म्हणजे निबर असेल तर त्यामधल्या बिया काढून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने एकदम पातळ असे काप मी करून घेते. सगळी कारली चिरून घेतलेली आहेत आणि जी काही कोवळी कारली होती त्यामधल्या बिया नाही काढल्या, फक्त निबर फोडी होत्या त्यातल्या बिया तेवढ्या काढून घेतलेल्या आहेत. कारलं कडू होऊ नये यासाठी पहिली टिप सांगते. कारल्याचा कडवटपणा घालवण्यासाठी इथे बारीक मीठ घेतले आणि सगळ्या कारल्यांना हे मीठ व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही काप केले होते कारल्याचे त्याच्यावरती मीठ चोळून घ्यायचं आहे. माझी आई नेहमी सांगायची की कारल्याचा कडवटपणा जर घालवायचा असेल तर त्याला मीठ लावून ठेवायचं, म्हणजे भाजी बनवण्याच्या अगोदर. तर अशा पद्धतीने सगळ्या फोडींना मी व्यवस्थित असं चोळून चोळून मीठ लावते. मीठ लावल्यानंतर थोड्या वेळासाठी ही कारली अशीच साईडला ठेवायची आहेत आणि तोपर्यंत पुढची तयारी करायची भाजीची. तर इथे दोन कांदे असे मी कट करून घेतलेले आहेत, त्याची साल वगैरे काढली आहे आणि कांदा चिरताना एकदम पातळ असा बारीक चिरायचा आहे. रेसिपी सोपी जरी वाटत असली तरी बनवायची पद्धत जराशी वेगळी आहे आणि खरंच तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. तर अशा पद्धतीने पहा, एकदम पातळ असे काप कांद्याचे करून घेतलेत आणि हे असे सुटसुटीत करून घ्यायचेत. आपण ना एखादी भाजी किंवा एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली तर त्याची चवसुद्धा नक्कीच बदलते. त्यामुळे आज जराशी वेगळ्या पद्धतीने बनवते. तर सगळा कांदा असा सुटसुटीत करून घेतलेला आहे. यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे आणि मसाल्यासाठी काय काय वापरते हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर इथे एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर खोबरं घेतले सुकं आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या घेतलेत, बारीक वाटून घ्यायचे. आणि कारल्याला बघा मीठ लावून ठेवल्यामुळे पाणी सुटले.
तीन चार वेळा तरी कारले स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि धुतल्यानंतर अशी पिळून घ्यायची एकदम, म्हणजे यातलं जे कडवट पाणी असतं ते पूर्णतः निघून जातं. स्वच्छ धुवून कारले एका साईडला ठेवते आणि आता तव्यामध्ये कारल्याची भाजी बनवते. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यात बनवू शकता, पण मी लोखंडी तव्यामध्ये बनवते. तर थोडंसं तेल घालायचे, साधारण एक दोन चमचे तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे. जिरे फुलले की यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. आणि त्यानंतर आता चिरलेला कांदा घालायचा. आजची ही कारल्याची भाजी खास मी माझ्या मुलासाठी बनवते, कारण अशा पद्धतीने बनवलेली भाजी तो अगदी आवडीनं खातो. आणि प्रत्येक आयांना वाटतं की आपल्या मुलांनी कारल्याची भाजी खावी, कारण किती पौष्टिक असतं कारलं हे आपणा सर्वांना माहितीच आहे. आणि तुमचीसुद्धा मुलं जर कारल्याची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने भाजी नक्की बनवा, त्यांनासुद्धा खरंच खूप आवडेल. कांदा थोडासा परतून झाला की असा एका साईडला घेते आणि अगदी थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये हे जे वाटण बनवलं होतं आलं, लसूण आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि अगोदर ते तेलात नाही घातलं, कारण पटकन ते भाजलं जातं आणि कांदा भाजेपर्यंत पूर्ण ते करपून गेलं असतं. त्यामुळे कांदा थोडासा परतून घेतला आणि नंतर मग खोबऱ्याचं वाटण यामध्ये घालून परतून घेते. थोडंसं भाजून घेतलं की यामध्ये कारल्याचे काप घालायचे. कारल्याचे कापसुद्धा चांगले परतून घ्यायचे, त्यामुळे त्याचा कडवटपणा दूर होतो. तर व्यवस्थित असे हे परतून घ्यायचे आहेत आणि नंतर थोडेसे मसाले अजून यामध्ये वापरणार आहे मी. तर एक चमचाभर घरगुती काळा मसाला घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अगदी थोडंसं एक मिनिटभर हे परतून घ्यायचे. यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. अर्धा चमचा धने पावडर घालते. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायचे आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालते. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. छान असं कारलं परतून झालेलं आहे. थोडीशी हळद घालायची.
आणि इथे पहा, अगदी थोडीशी चिंच मी भिजत ठेवली होती, तर भिजवलेली चिंच अशीच यामध्ये घालायची आहे. कारलं कडू होऊ नये यासाठी बऱ्याचशा टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि अजूनही काही बाकी आहेत, पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. तर थोडा वेळ हे सुद्धा चिंच पाणी घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालते. अगदी थोडीशी एक चमचाभर साखर यामध्ये घालते. साखर किंवा थोडासा गुळाचा खडा जरी घातला तरीही चालेल. चिंच घातले म्हटल्यानंतर थोडंसं गोड काहीतरी पाहिजे, आंबट गोड खूप छान अशी चव लागते. त्यामुळे चिंच आणि गूळ किंवा चिंच किंवा साखर घालायची. आणि यामध्ये पाणी अजिबात नाही घातलं, फक्त चिंच भिजवलेलं थोडंसं एक चमचाभर पाणी होतं तेवढंच पाण्याचा वापर केलेला आहे. वाफेवरती हे काप छान असे वाफवून घ्यायचेत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि दोन तीन मिनिटाकरता यावरती झाकण ठेवलेलं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते, म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आणखीन एक महत्त्वाचा घटक घालायचा आहे, पण त्या अगोदर हे व्यवस्थित मिक्स करून अगदी एक मिनिटभर यावरती झाकण ठेवायचे. अजिबात पाण्याचा वापर न करता भाजी बनवलेली असल्यामुळे खरंच खूप टेस्टी लागते नुसत्या वाफेवरती. आणि जरासं तेल लागलं तर वरून थोडंसं घाला, पण काही आवश्यकता नाही भासली. व्यवस्थित अशी परफेक्ट भाजी आपली झालेली आहे. तर मस्त वाफ आले पहा. आता गॅस मी बंद करते आणि अशीच ही भाजी मिक्स करून घ्यायची. आणि मगाशी मी म्हटलं होतं महत्त्वाचा घटक, तर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची, खूप छान अशी टेस्ट लागते. गॅस मी बंद केलेला होताच, तर यावरती झाकण ठेवायचे आणि मस्त अशी आपली भाजी कारल्याची तयार आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक करा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.